दुचाकी चोरणाऱ्या तिघा संशयितांना जुना राजवाडा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी 1,85,000 रुपयांच्या 7 दुचाकी चोरल्याची कबुली दिली आहे. त्या 7ही दुचाकी पोलिसांनी जप्त केल्यात. Kolhapur शहरात गेल्या काही महिन्यांपासून दुचाकी चोरींच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे यांनी गुन्हे शोध पथक सक्रिय केलंय. या पथकातील उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्यासह हवालदार प्रशांत घोलप, सागर डोंगरे, सतीश बांबरे, प्रवीण सावंत, प्रशांत पांडव, संदीप माने, गजानन गुरव, अमर पाटील यांनी बुधवारी समलोहिया हायस्कूलसमोर दुचाकीवरून फिरणाऱ्या तिघा अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 6 ठिकाणी आणि करवीर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका ठिकाणी अशा 7 मोटरसायकल चोरल्याची त्यांनी कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून 1,85,000 रुपये किमतीच्या 7 दुचाकी ताब्यात घेतल्यात.